MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा येथे भाजपा स्थापना दिन थाटात साजरा. 6 एप्रिल रोजी पांढरकवडा येथे भाजपा पार्टीच्या स्थापना दिवसानिमित्ताने केळापूर आर्णी मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्राध्यापक श्री राजूभाऊ तोडसाम यांच्या निवासस्थानी झेंडा लावून स्थापना दिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी आमदार राजूभाऊ तोडसाम यांनी भारतीय जनता पार्टीचे ध्येय धोरण व पक्षाचा अजेंडा उपस्थित कार्यकर्त्यांना समजावून सांगितले. यावेळी भाजपा तालुकाध्यक्ष आनंद वैद्य, शहराध्यक्ष किशोर देशट्टीवार, सुनील बोकिलवार, रमेश उगेवार, नंदकिशोर पंडित, मंगेश वारेकर, नारायण भानारकर, बाळू जाधव, सूरज जाधव, रघुनाथ राठोड, राजू राठोड, दिनेश सुरपाम, अल्पेश भुसेवार, नितीन बनपेलीवार आदी कार्यकर्ते उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.